आणि त्यासोबतच पाणी वातावरण चेंजमुळे बुगुडीला होता तर थोडासा प्रॉब्लेम.
धर,
कसला प्रॉब्लेम?
पकड. Loose motion. अरे पकड ना, धर लवकर.
बर तू औषध प्यायचं बेटा.
मी पकडते, तू फक्त हे कर, आ कर. ए तिला पकड हर्ष.
ए ए ए ए डॅडा ओरडाला मग तुला. नाटक, ऍक्टिंग ऍक्टिंग चालू आहे.
हर्ष पकड चल.
खूप हुशार. हे शाबासवाली बात नाही फ्रेंड्स, पहिलं वाला पाजायला गेलं तर बघा सगळं हातावरती सांडलं तिने.
हा
हे थोडीशी एकदा टेस्ट भेटल्यानंतर मग तिने औषध प्यायला चालू केलं.
हा, हे बघ साखर, ही बघ, ही बघ, ही बघ.
घेतो ना Mumbai वरून, कशाला डायपर आणायचं?
आणखी आता Mumbai वरून जातोस असंच तर.
हम्म तुझ्या गोळ्या आणेल फक्त, जर त्या इथे नाही भेटल्या तर. तर फ्रेंड्स राखी ॲक्च्युली भिजल्यात, आपण फ्रेश वगैरे झालोय बाहेर निघण्यासाठी. आपण आपल्या बॅगमध्ये राखी इथं सेफमध्ये ठेवून देऊ. Time for lunch friends. त्यासोबतच मी रेडी आता बाहेर निघण्यासाठी. आपण पहिला चाललोय आदित्य बिर्ला इथं हॉस्पिटल आहे, तिथं जाऊन आपण पूजाच्या गोळ्या चेक करू, तिथं भेटतात आहे का same company, because we don't want to compromise anything. Okay, ह्याच्या अगोदर पण असं एकदा झालं तेव्हा काही आपल्याला साईड इफेक्ट्स बघायला भेटले होते, तर ते सगळं नको. तिथे बघू पहिला भेटते का. जर तिथे नाही भेटल्या गोळ्या तर मग जसं मी म्हटलंय I will have to go to Mumbai, त्या त्याच गोळ्या आपण घेऊन येऊ. थोडंसं ट्रॅव्हल होऊन जाईल पण आपल्याला प्रॉपर मेडिकेशन घेता येईल. ओके, फक्त दोनच गोळ्या ना?
हा, वरच्या दोन
अरे खालची, अच्छा खालची वाली भेटली ना आपल्याला टॅब.
भेटली आहे, वरची दोनच हवी.
मम्मीची गोळी घेऊन येतो मी. ओके, एकदा चेक कर. झालं, दे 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 दे. बस झालं बस झालं बस झालं बस झालं. चलो पूजाला जाऊ का? आता पूर्ण फाईल रीड करणार आहे ती, नंतरला आपल्याला सांगणार आहे गोळ्या कोणत्या खायच्या आहेत त्या. तुम्ही कुठे? तुम्ही घरी बसा. जा मम्मी बघ, मम्मी बघ काय करते, मम्मी बघ बेबी सोबत बसले ना, जा. आजा बेबी, आपण आपण पहिले बेबीकडे बसूया. चल ये. हां चल उघडी, हां चला, हां चला, हां बघ तुझ्या बेबी सोबत खेळू द्या.
बेबी हवाय तुला? गुड्डी सान पण आण.
अरे मी लगेच गोळ्या घेऊन येतो मम्माच्या, पाठी लागायचं नाही, जसं लेट होईल आपल्याला. बघ गोळी घेऊन मेडिकलमध्ये जाऊन येतो, चावी घेऊन येतो. वेदर थोडा शांत आहे फ्रेंड्स, पावसा पाऊस पडण्यासारखा आहे तर, आणि एकदम हलका फुलका पाऊस पडतो. बसली तर फ्रेंड्स इथे आपली एक शेवटची होप राहिलेली की इथून मेडिकल गोळ्या भेटू शकतात. कुठे पार्किंग?
पार्किंग सीधा.
तर फ्रेंड्स, आपण पार्किंगसाठी विचारलं तर ते बोलले एकाने बाहेर थांबावं लागेल आणि एक जण जाऊन बघून या, नाही तर पे अँड पार्क आहे. आता पाच मिनिटासाठी कशाला पे अँड पार्क यूज करायचा? तर जाऊ एकदा चेक करू ह्याच्या आतमध्ये भेटेल का. तर इथं आउट पेशंटसाठी इथे फार्मसी आहे. पंधरा ते वीस मिनिटं गेले इथं वेड्यासारखं थांबलोय आणि ते दुसऱ्या स्पेस म्हणजे जाऊ दे आता काय बोलू, नाही आहे नाही आहे तिकडं.
काय झालं?
ते बोलतात जिथं भेटा, जिथून घेतले तिथंच भेटणार. बोलणार होतो मी की मॅम एवढंच सांगायसाठी मी किती वेळ झालं थांबलोय, पण जाऊ दे म्हटलं हॉस्पिटलचा एरिया तर आपण थोडंसं रिस्पॉन्सिबल वागायला पाहिजे, काही आर्ग्युमेंट नको, because त्यांना पण दुसऱ्यांना सर्व करायचं आहे. चला
जिथे आहे तिथूनच घ्यावं लागेल, बाकी कुठेच नाही भेटत.
तिथूनच तिथूनच हो. हम्म. अजून एखाद दोन अजून मेडिकल्स आपण चेक करून घेऊ, काय चान्सेस आहेत का.
का मेडिसिन आहेत ना?
सेम कंपनीचं नाही, पॉवर सेम भेटेल एक टाइम. नको बट नको, आता एकच रस्ता आहे. किती वाजता ते आता संध्याकाळ झाली आहे, जाऊ आपण Mumbai ला आणि गोळ्या घेऊन येऊ उद्या सकाळपर्यंत, नाहीतर आज जमलं तर आज रात्रीच येऊ.
हा, ये बघ.
होय. ते फ्रेंड्स डेकोरेशनचं आपल्या घरी गणपती बाप्पा बसणार आहे गुड्डीच्या इथे, तर मग हे बघताय डेकोरेशनचं काही सामान बघणं चालू आहे.
हा, मला एकच आहे सगळ्या. हा, ह्याला फक्त असं जाडवाला फोम कोट करून हवा होता मला. त्याला कोट करून भेटेल ना साईडने?
काय सांगितलं पूजाने?
सान
कशासाठी?
ते बाळगुटे आणलंय ना, ते उगळायला.
अच्छा त्याचं ते हे करायला,
असंच असतं ना ते बाळाचं हे गुटी उगळायला.
अच्छा ते रगडायचं आहे ते.
हा,
हां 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 येते येते येते.
ही साईज
सेमच आहे ना सगळं बाकी?
सेम सेम. भिजत घालायची रात्रभर पाण्यात, स्वच्छ धुवायची चार पाच वेळेस पॉलिथिनने वगैरे स्क्रबरने लावायचं आणि आपली गंध गोळी असते ना देवाची, चांगली उगाळायची, म्हणजे हा पाटा आहे ना चिक्कण होतो.
अच्छा हां हां
तो सॉफ्ट झाल्यानंतर मगच बाळगुटी उगळायची.
वा हो हो.
पहिली बाळगुटी उगळल्यानंतर ती आधी स्वतः चाटून बघायची, आपल्याला व्यवस्थित लागलं तरच बाळाला द्यायचं.
हम्म. अच्छा
गंधगोळे काय असते? ही एवढी पुरेशी आहे ना पण ते उगळायला?
तुमच्यावर आहे, लहान मोठी कोणतीही साईज घ्या, आमचं काही नाही.
ही ठीक आहे ना,
ही बरी पडेल मला वाटतं, कारण
नाहीतर ती जा. रात्रभर भिजवायची पाण्यामध्ये.
पाण्यात भिजत घालायची सगळं आणि मग ते चांगली स्वच्छ धुवायची, सगळा रव निघून जातो त्यात.
हा,
पूजाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत बऱ्यापैकी.
या ह्याने हे करायचं.
अच्छा हां
हे देवाला वापरतात लावायला, त्याने ते चिकन व्हायला मदत होते.
अच्छा
आता वेलनेस वाल्याकडे जाऊ.
मेडिकल नको दे, राहू दे. त्या गोळ्या नाहीच भेटणार तर आपण काय इथे तिथे आता फिरून. कालपासून हे पण जाऊन आलेत आणि आपण पण आता बघितलं नाही, शक्यच नाहीये ते. बाप रे बुगो, घाबरलो ना बेटा मी.
नाही भेटल्या?
नाहीच, हॉस्पिटलमध्ये नाहीच. मी जाऊन येतो.
हॉस्पिटलमध्ये गेले ना?
हम्म. हेच आहे ना ते उघडायचं ते.
हम्म.
मी जाऊन येतो मग आता.
खाली ठेवायला काय नाही आणलं?
तू बोललेले का तसलं काय? तू तसलं काय सांगितलंच नाही काय खाली ठेवायला पाहिजे तर. बाहेरून आलो, पाय पाणी घेतलंच नाही आता पाय. आता हातपाय धुवून घेतो कारण की आपण बाहेरून आलोय तर. आणि हे ह्याच्यासाठी चालू आहे कारण की रेकॉर्ड कोण करतोय माहिती आहे तुम्हाला, दाखवतो एक सेकंड. कॅमेरामॅन बघा इथे बघ. Thank you thank you. तर मी निघतो पूजा पटपट, आम्ही गोळ्या घेऊन आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत जातो. ओके. काय झालं?
काय नाही, विचार करते.
कारण की नाहीच भेटत आहे. आम्ही मेडिकलमध्ये पण विचारलं, ते बोलले दुसऱ्या कंपनीचं आहे करून.
मग आणायचे ना. अरे चा
तुला एकदा माहिती आहे ना काय झालेलं, त्यामुळे नको.
अरे दुसऱ्या कंपनीचे पण सेम एम जी पॉवर असेल तर ते काही नाही वापरायला.
कशाला ना
त्यांनी मला नंबर दिला ना, त्यांना पण विचारलं असतं मी डॉक्टरना.
कोणाला, मग एकदा विचार पाहिजे तर.
हे काय इथे नंबर दिला त्यांनी, काही असेल तर मला सांगितलंय ना याच्यावरती कॉल करायला.
हा मग कर विचार, आणि असेल तर मग ठीक आहे, नाही तर मग पण जाऊ.
शोंटी
मग हे पहिलंच का नाही केलं रे इतक्या वेळ सकाळपासून?
हा.
बाबू चहा देऊ.
आणि न्यू गोल्ड सुपर करून जे टॅबलेट्स आहेत ना, ते मला ना इकडे नाही भेटत आहेत, तर त्याच्याऐवजी मी दुसरे कोणते? हां, मी करते तुम्हाला. हां, पुण्याला.
इथे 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 वरती ये, वरती ये नानू तुला इथे इथे उभी राहा.
हो, म्हणजे ॲटलिस्ट खूप दिवस तरी. हां हां,
चला फिरा. पाय पुस, पाय पुस तिथे.
ठीक आहे, चालेल, मी तुम्हाला पाठवते. हां.
चल वन टू थ्री फोर.
काय बोलतो रे?
व्हॉट्सअपवर हाय करायचं, ते मला मेडिसिन पाठवतात ते.
त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये दुसरा काय वापरू शकते ते?
हां.
पण सांग ना दुसऱ्या कंपनीचं आहे म्हणून.
नाही, ते बोलली मी त्यांना, मी भेटत नाहीत करून, मग त्या दुसरी कंपनी कोणती आहे ते ह्याच एम जी पॉवरची, ते मला तर पाठवतील ना, जे इथे भेटेल ते.
आणि सकाळपासून केलं असतं तर मग आत्तापर्यंत झालं असतं ना. मला वाटलं मी मस्तपैकी जाईल एस टीने, थोडं फिरून येईल लोणावळा घाट वगैरे इथे बघून. हे चल मी पण येतो. तर आम्ही भाजी घेऊन येतो पूजा, तू बघ त्यांना कन्फर्म कर, होत असेल तर ठीक, नाही तर मग दुसरा रस्ता तुला माहिती आहे.
म्हणजे बाई
हे पूजा, डायपर कोणता आणायचं? लार्ज कोणता आणायचं हिच्यासाठी?
लवलॅब.
बेबी हक्का बंद केला.
बेबी ॲप कुठे बंद केलं? लास्ट टाइम आपण लव लॅपच वापरलाय. ते पण लव लॅपच होता.
सूट होत आहे का ते? सूट होत आहे
हा, होतोय.
बेटा? तुला कोणता पाहिजे? बेबी हगचं पाहिजे की लव लॅबचं डायपर पाहिजे?
दोन्ही पण.
कोणतंच नको? काय काय हा काय कोणतं पाहिजे दोघांमधून? हा
बेबी.
तुला पण यायचं आहे? नको त्याच्यापेक्षा तू बस.
अरे तू बोट चूज कर ना त्याचा एक.
कोणतं कोणतं पाहिजे तू बोल तरी.
बोट बोट पकड, बोट पकड एक.
लव लॅब बोलली ना ती.
काय घे लवकर चूज कर.
पकड एक बोट पकड. दोन्ही पण आणा चला.
चल बेटा, राहू दे, कधी हे वापर कधी ते वापर. चला ए चला चला चला.
ए, तिला जा घेऊन मग मेडिकल मध्ये जातोस.
अरे नको, स्कूटीवरून नाही रे. चल चल. आले फ्रेंड्स बघू आपल्यासोबतच रडून रडून. हो आता इथं बेबी हगचेच आहेत आणि आपल्याला लव लॅबचं पाहिजे, बट लव लॅबचं सध्या दिसत नाहीये डायपर. तर
हे सांगत नाहीत काही नाही, डोकं खराब करतात.
हम्म बेबी हगचा इथं लॅबचं नाही आहे.
अरे भैया इधर आना.
लव लॅबचं नाही ना आपल्याकडे? नाही का?
लव लव.
ठीक आहे. तर फ्रेंड्स लव लॅबचं भेटलंच नाही, आपण बेबी हगचं प्रिफर करतो सध्या. हा चल, मी आहे पाठी. थांब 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 थांब. हम्म. अरे बाप रे, व्यवस्थित पकडा. शाबाश शाबाश. ह्याच्यावरती M R P three ninety nine दिली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थर्टी पॅन्ट्स भेटले आहेत. थर्टी पॅन्ट्स आहेत. चला, बट आपल्याला मेडिकलमध्ये ह्याची प्राइस पडली three hundred and nineteen, eighty रुपीचा डिस्काउंट. सोडतच नाही ते, तिलाच पकडून चालायचं. जमत नाहीये तरी तिला सोडायचं नाही. बघा, दे दे, मी पकडतो बेटा. फाटला दे, फाटल फाटल फाटल. चल, ते माती थांबले पुढे. चल इकडे चल. छोटी भाजी घेते फ्रेंड्स इथे तोपर्यंत. अरे एवढं काय बेटा तुला याचा? कोणाकोणाचा उपवास आहे?
माझा, मम्मीचा, छकुलीताई खाऊ नाही शकत, सोनीताईचा, मी, वहिनी, तूच आणि वहिनीच खाऊ शकतो, त्याचा पण उपवास.
सोनीचा पण उपवास आहे. म्हणजे सगळ्यांचा उपवास आहे. मी विचार केलेला तर बघा इथं वडापाव लय भारी भेटतो. मी कधी पण येतो तेव्हा इथून वडापाव घेतोच हमेशा. पण आता कोणच नाही खाणार तर माझ्यासाठीच घ्या.
तुम्ही दोघं खावा ना.
नंतर बघत नको बस तू वडापाव खाताने.
बघणार तर ते बघणार.
अरे बेटी वडापाव घे, त्या आजीने दिल्या बघ वडापाव घे ते मग. मिरची दिली आहे ना इथे?
हो.
चला चल.
तिथेच उभं राहा. मिरची दिली, चटणी दिली, तू वडापाव खाती? खाती का? हं? तुला आवडतो का वडापाव?
खाते ना.
वडापाव आवडतो का?
घरी जाऊन खाऊया, घरी जाऊन. हा, हे घेऊन बस, घेऊन बस.
तिला नाही देणार आहे फ्रेंड भाजायला. New DMart opening friend.
काय तुझं नाव सांग ना, नाव काय तुझं? ते या ना रात्री पाहायला, हिला पण घेऊन या.
कुठे कुठे कुठे?
अ, पंडित दीदीला माहित असेल ना, पंडित पेट्रोल पंपच्या साईडला.
तुला माहिती आहे?
हो, शिव मल्हारला.
शिवमल्ला. अच्छा, ते तुमचा पथकाच ना.
हो.
अच्छा, हिने ह्याच्यावरून ओळखलं तरी म्हटलं पूजाने कशावर ओळखलं वाजवायला.
हा.
ते हातात दिसलं ना मला.
भाव्या ये, चला चल.
बस ना.
नाही नाही, मला नि- निघायचं, मला सातला जायचं तिथे बरोबर.
निघायचं.
अरे काय करते तू आता?
चल, आणि कॉंग्रॅच्युलेशन्स दीदीला.
Thank you.
दीदीला आतमध्येच आहे.
बेबी बॉय ना?
हा,
Baby boy, baby boy.
हा, very very good, very good.
baby boy.
दोघं पण ठीक आहेत ना?
एकदम एकदम एकदम.
हो, एकदम मस्त.
हर्ष बोलते.
हर्षच बोलते अजून पण.
ती ऍक्च्युली ती सवय झाली ती
सवय झाली.
हा.
आणि it is not prohibited, असं काही नाहीये.
हा, चाल चालतंय चालतंय चाल.
आता ते त्या मावशी बोलल्या हॉस्पिटलमधलं काय नाही, पण ते चालतं.
<laughs>
इव्हन मी पण माझ्या पप्पांना असं जरा तुलाच बोलते.
हम्म. नाही रे, थोडं फ्रेंडलीपणा पण जाणवतो ना
हा, मी पण एवढं हे नाही घेतलं की
हो, आणि ते बॉन्ड आहे,
थोडासा, आहे थोडासा आपला.
हा, ऍक्च्युली नंतर तो अजून मोठ, जसं मोठमोठं होतो ना तसं तो अजून चांगला बॉन्ड होतो.
तो बॉन्ड आहे. ये- या रात्री तुम्ही आज.
बॉन्ड पण फ्रेंड्स, आपण जाऊ रात्री. अं, रिद्धी कोणता शिव जाऊ प्रॅक्टिस झालंच तर.
शिवमल्हार ढोलताशा पथक आणि अ, पिंपरी चिंचवडमधलं एकदम नावाजलेलं पथक आहे आमचं.
हा,
हो, टॉपचं पथक आहे एकदम पिंपरी चिंचवडमधलं, जसं पुण्यामधले.
कालच आमचं ना कालच आमचं ना बोलणं झालं.
हो, मी पाहिलं, स्पाईन प्रॉपर पाहिजे. मी कमेंट पण केलंय की you should be proper for that.
हा.
आणि फार हेवी असतं. मला इथे पूर्ण असं काळं निळं झालंय ते ढोल उचलून वगैरे.
बापरे,
आणि माझं हे फोर्थ इयर आहे तिथे त्या पथकामध्ये.
अरे वा.
माझी ना खूप इच्छा पहिल्यापासूनची होती की मला जायचं जायचं, तर काल.
तुम्ही पार्ट व्हा, मग तुम्ही ध्वज घ्या. असं नाही की ढोलच हे केला पाहिजे, ध्वज घ्यायचा, काही प्रॉब्लेम नाही. पण जाम मजा येते, म्हणजे तो काही एक वाईब आहे ना, तोच वेगळा असतो एकदम.
हा, वेगळा असतो.
तू खूप हुशार आहे.
हे गळ्यातलं कधी पडलं?
हा, पडलेलं तिने आणून सकाळीच.
माझं नशीब तिला समजलं तरी तेव्हा.
इनफॅक्ट तुझी पण गोष्ट इथे आहे.
ते दे इकडे, शोधतोय जरा.
करायला सांगितलं.
आणि ज्याला दुखतं ना त्यालाच कळतं तो पेन काय असतं.
कळत खरंच.
नाही समजू शकत कोणच.
मी मला तो आठवतो तो दिवस ज्या दिवशी मी उठली नव्हती ना, अक्षरशः मला उठायला होत नव्हतं, एवढा मला त्रास होत होता. मला हा बोलतो एवढं काय तुला होतंय, एवढं काय तुला होतंय, पण मला खरंच दुखत होतं ते त्या दिवशी.
नाही, ज्याला दुखतं आणि तुमचं तरी म्हणजे तुमचं नॉर्मल आहे, म्हणजे तुमचं प्रेग्नन्सी
हा.
ये जा.
पण पण तुमचं जर सी सेक्शन असतं आणि ते ॲनेस्थेशिया असं जर तुम्हाला पाठीमध्ये दिलं असतं, मग तर तुम्ही तुमचं खूप बेकार झालं असतं खरंच. गॉड सेक की तुमचं ते तरी ठीक आहे.
खूप. तेच हे सांगत कालच आमचं ते सी सेक्शन वरून बोलणं झालं होतं, ते सांगत होतं इंजेक्शन जेव्हा सोडलं पाठीमध्ये तेव्हा असं असं.
पूर्ण pain.
मी म्हटलं बापरे
Even I am a gynaecologist. मी भरपूर साऱ्या डिलिव्हरीज केल्या आहेत, मला माहिती ते किती फोर्सने द्यावं लागतं, खूप जास्त फोर्स द्यावं लागतं ते.
बापरे, खूप नको आता झालं, एक बस झालं. आणि घेतलं तर लगेच जायचे तरी आता ते पण नाही रस्त्याने पण ह्या हिला उचलून माझ्याकडे आधीच एकतर गेला तिला उचलून घ्यायचं.
भाव्या, तू ये रात्री हा, मी तुला माझ्या ढोलवर बसवते असं.
हे ते ते दीदीच्या इथे.
असं पुसायचं का तोंड?
<laughs> तुला हवं ते?
हे तू स्वतःकडेच तुम्ही ठेवता?
हो, माझ्याकडे अजून तीन येते घरी. म्हणजे कसं सवय झालेली असते, आता मला दुसऱ्यांनी नाही वाजवता येत.
हा,
कसं एकदा
हम्म.
आपल्या हाताचे तसं ना लेझिम मध्ये होतं माझं की तो जो लेझिम आहे तो माझाच मला कम्फर्टेबल आहे, दुसरा नको.
हा हा तो हा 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 मी पण रेझ्युम वगैरे खूप.
अरे मी तर सोनी ओळखलंच नाही.
मी म्हटलं कोण आलाय.
कोण?
दीदी, कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you. अरे हे तेच आहेत ना त्या दिवशी आले.
अरे दे रे दे रे दे रे.
मी म्हणते आता वरती कोण जात.
हे अशी हे आमचे सर आहेत.
अरे वा,
कोणतं पथक आहे इथे?
शिव मल्हार.
प्रक्रिया चालू होते.
हा,
हा हा हा, वरती चढतोय तो, वरती चढ.
तसं आठ थरांची होती. हो, हा हा आठ थरांची.
किती? बाप रे, छोटा भाऊ आहे तुझा? त्याचं नाव?
माझ्या मामाचा मुलगा.
अच्छा.
भेटलं फिफ्टी वन थाउजंडचं.
अरे वा, फोडल्यामुळे.
हो, फोडल्यामुळे.
टाटा टाटा.
लगेच बाय करते. हा बरं, तुला सांग ना, तुला काय आणू मी?
काहीच नको, तूच ये फक्त.
काहीच नको,
चॉकलेट सोडून?
काहीच नको, काहीच
काहीच नको,
चॉकलेट सोडून
नको, काहीच नको, तूच ये खाली.
काहीच नको.
चिप्स तर मी देणार नाही, कारण चिप्सने खोकला वगैरे होतो.
चिप्स मला दे पाहिजे तर मी खाईन.
हा चालेल.
<laughs>
आणि चॉकलेट मम्मीला देते, भावाला नको.
All the best.
हा, बाय बाय.
हा हा,
जय एकादशी मारा चक्कर तिकडे.
हो ना, आता येऊ ना, जसं होईल तसं.
येतोय येतोय.
सुप्रियाताईचे सासरे इनलॉस, त्यांच्याकडून काही पूजा रिप्लाय डॉक्टरांकडून.
अरे, मोबाईल कुठे माझा?
नाही, तुला जायचंय का मुंबईला?
तर फ्रेंड्स, डॉक्टरांकडून हे बघा रिप्लेसमेंट गोळ्या तर आल्यात जे पुण्यामध्ये भेटेल आपल्याला, बट तरी पण मला मुंबईला जायचा प्रसंग येऊ शकतो.
ते मला कळलं आता तुला कशाला जायचंय.
काय कशाला
माझी किरकिर ऐकून कंटाळा आला असेल ना, म्हणून दुसरी पटवली असेल.
देव काय खरंच ठेवून तुमच्याकडून पण. अरे वेळी मला मेसेज आलाय, ब्रोकर यांचा मेसेज आलाय, आपला एग्रीमेंट संपतंय या महिन्यात सप्टेंबरमध्येच आहे ना?
हा, ते अग्रीमेंट संप मला माहित आहे ते संपणार आहे सप्टेंबर मध्ये, ते नंतर सिग्नेचर केली तरी चालेल.
सप्टेंबर काहीही नंतर सिग्नेचर केली तरी चालेल, त्यांना ॲग्रीमेंट बनवायचं आहे.
ए, बा अरे
त्यांनी मेसेज केलाय की त्या ॲग्रीमेंटसाठी वाच तू.
हा हो, मग ठीक आहे ना. तू सांगितलंच नाही का पुण्यामध्ये आलोय करून एवढा वेळ लागणार आहे, नंतर सिग्नेचर करायची.
ए तू ना घर असल्यासारखं वागू नको कुठं पण. हा, ते काय घरातला नाही आहे तो आपला. गोळ्यांच्या बाबतीत पण हेच झालं होतं, बऱ्याचशा गोष्टीत होतं असं.
तीस सप्टेंबरला संपणार आहे.
मग त्याचं अग्रीमेंट अगोदरच बनवायचं असतं ना पूजा.
तुझा निर्णय तूच घे, मला नाही काय सांगायचं.
हम्म, मी तुला सांगतोय, तुला विचारत नाही निर्णय घ्यायला.
कशाला सांगतो मग?
मग सांगून ठेवायला पाहिजे ना. ॲग्रीमेंट आपलं रिन्यू करायचं आहे पुढच्या मंथपासून, तर जावं लागेल. तुला काय झालं हसायला याच्यामध्ये? मग काय काय पाठवायचं आहे?
हा, आपण ते ग्रिल बिल बद्दल जरा बोल. दुसरं काय नाही, ग्रिलच इम्पॉर्टंट आहे बस.
फ्रेंड्स, डॉक्टरांनी आता नवीन प्रिस्क्राईब केलेल्या गोळ्या आपण घेतोय. डन फ्रेंड्स, गोळ्या आपल्या घेऊन झाल्या फ्रेंड्स. लगभग आपण प्रॉपर एक महिन्यासाठी घेतलेत. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, रात्रीच्या स्वीटमध्ये बनवला शिरा. पूजा काय विचारत होती?
गोळी.
नाही, ती ही वाली कंपनी नाही भेटत आहे ते. ते बोलले पुढे भेटेल कदाचित स्टेशन साईडला किंवा पुणे पुणेमध्ये भेटेल प्रॉपर. मी काम करतो, आपण त्या वेगळ्या कंपनीच्या गोळ्या आहेत त्या आणूया आणि मग ते तू डॉक्टरांना पाठव की ही चालेल का.
हा.
ठीक आहे, ऐक, मग तू ये वाल्या गोळ्यांचं पाठव फोटो त्यांना आणि विचार हे चालेल का. <laughs>
बाबू जेम्स टेन.
तेच आहेत रे त्यांनी दिल्या त्या.
बापरे, चारशे बारा रुपये.
एक महिन्याच्या घेतल्यात ना आपण. मग गोळ्या तर भेटल्यात फ्रेंड्स आपल्याला. त्यासोबतच आपल्याला Mumbai ला जायचं होतं ॲग्रीमेंटसाठी. आता ते बघू आता कधी होते, काय कसं ठरते ते. Hope you enjoyed watching the vlog friends. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. या व्लॉगसाठी इतका वेळ दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye, have a great day.
Bye bye. Ice pack ठेवायला सांगितलं ना, तर आईस पॅक आणावं लागणार आहे.
हां, ते पाटीला पा आईस पॅक शेक द्यायचा आहे.
हे पाणी सांडतंय ना.
तुला आता पाणी प्यायचं आहे? ताण लागले रात्रीचा. झोपताना पाणी नाही प्यायचं बेटा कधी.